पहा, आज आपण jwarichya pithapasun मस्त असा नाश्ता बनवत आहोत. खूपच छान आणा, किती सुरेख झाला आहे नाश्ता. पहा, आज आपण मस्त असा नाश्ता बनवत आहोत. सर्व भाज्यांचा वापर करून खूप छान आणि फक्त ज्वारीचं पीठ आहे ना, या jwarichya pithapasun सुंदर असा नाश्ता आपण बनवत आहोत. खूपच टेस्टी आणि चविष्ट असा. चला मग तो कसा करायचा आपण पाहूया. पहा, त्याच्यासाठी आपण साहित्य कोणकोणतं घेतलेलं आहे. टॅमॅटो आहे, कोबी आहे, कोथिंबीर, गाजर आणि सिमला मिरची अगदी बारीक असं आपण चॉप करून घेतलेला आहे चॉपरने. तिखट आहे, मीठ आहे, हळद आहे, हिंग, तीळ, जिरे पावडर, गरम मसाला, धनिया पावडर आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे रवा घेतलेला आहे. आता या भाज्या आहेत, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हवे आहे तेवढ्याच वापरायच्या आहेत. कमी जास्त याचं प्रमाण झालं तरी चालू शकेल. चला आपण आता हे पीठ तयार करून घेऊया. आता या भांड्यामध्ये आपण या कुंड्यात ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी काढून बेसन पीठ आहे आणि हा रवा आहे 2 चमचे. आणि त्याचबरोबर हा सगळा मसाला आपण याच्यात हा घालत आहोत. आणि हे पीठ आपण पाणी घालून भिजवून घेणार. पहा, प्रथम आपण पीठ आणि मसाला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं मिक्स करून घेत आहे. आपण आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही चमच्याने एकसारखे हलवत राहाल, स्मूथ कराल, तेवढे तुमचा तो नाश्ता अतिशय छान असा होतो. पहा, थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ एकजीव असं करून घेत आहोत. अतिशय सोपा आणि खूप छान, खूप चविष्ट आणि झटपट असा आपला हा नाश्ता तयार होतो. पहा, अशा पद्धतीचं आपलं हे पीठ झालेलं आहे. आता आपण या भाज्या किसून घेतलेल्या आहेत. याच्यातील आपण आपल्या चवीनुसार की आपणाला जेवढ्या आवडतात तेवढ्या घालत आहोत. ह्या जास्त भाज्या आहेत, मी याच्यातील पहा थोड्या थोड्या घालत आहे.
आणि ही कोथिंबीर आहे. पहा, आपण आता हे चमच्यानेच फक्त मिक्स करून घेणार आहोत. एकसारखं अगदी हलवून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्यांचं पण थोडंफार पाणी सुटतंच ना, भाज्या ओल्याच असतात आणि त्यामुळे आपण फक्त चमच्याने एकसारखं पहा हलवत राहायचं आहे. अगदी छान असं ते फेटून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे पीठसुद्धा आपलं हलकं होतं आणि आपला नाश्तासुद्धा छान हलका फुलका छान असा होतो.
थोडंसं अजून पाण्याची आवश्यकता आहे, थोडंसं एक चमचाभर पाणी घालते. अगोदर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या भाज्या घालायच्या आहेत, म्हणजे पीठ हे आपलं व्यवस्थित भिजलं जातं आणि भाज्याही मग व्यवस्थित पिठात या छान मिक्स होतात, नाहीतर मग पिठाच्या गुठळ्या होतात. त्यामुळे अगोदर पीठ भिजवून घ्यायचं आहे. छान झालेलं आहे पहा पीठ. पुढची प्रोसेस करूया.
पहा, पॅन आपण तापत ठेवलेला आहे, याच्यावर आपण तूप घालत आहोत. तुम्हाला तेल आवडत असेल तेल घातला तरीही चालेल, तूप आवडत नसेल तर. याच्यावरही मोहरी अशी आपण पसरणार आहोत. त्याच्यानंतर थोडंसं तीळही पसरत आहोत आणि आपण हे आता हे पीठ घालत आहोत. पहा, पळीच्या साहाय्याने हे जे पीठ आहे ना, आपण हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अगदी गोल अशा पद्धतीने आपण पहा करून घेत आहे आणि थोडंसं आपण हे जाडच ठेवायचं आहे. हे असं थोडंसं जाडच आपल्याला करायचं आहे. पहा, आता याच्यावर आपण हे झाकण ठेवत आहोत. 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. पहा, 2 मिनिट झालेले आहेत. 2 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढत आहोत. पहा, छान झालेलं आहे. याच्या कडा आहेत ना, हे आपण सोडवून घेत आहोत. पहा, अगदी सहज हे निघतं. पहा, आता पहा, आपण हे जे आहे ना, आता हे परतणार आहोत.
पहा, खूप सुंदर छान झालेले अगदी. खालूनही आपण तूप सोडत आहोत. पहा, दुसरी बाजूही आपण 1 ते 2 मिनिट अशाच पद्धतीनं भाजणार आहोत. पहा, खूप छान, खूपच सुंदर, छान, खूप सुंदर असं आपली ज्वारीपासून पौष्टिक नाश्ता तयार होत आहे. अगदी दोन्ही बाजूने आपण खरपूस कलर चेंज होईपर्यंत पहा, डार्क अगदी गोल्डन कलर म्हणतो ना, असा कलर होणं गरजेचं आहे. दोन्ही बाजूने आपण तशा पद्धतीनं भाजत आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण घरी एकटेच असतो, मग अशा वेळेस काय करायचं, तर असा झटपट पौष्टिक सर्व भाज्यांचा वापर करून छान असा पोटभरीचा नाश्ता नव्हे जेवणसुद्धा आपलं होत असतं. पहा, दुसरी बाजूही छान अशी भाजलेली आहे. छान असं भाजलेलं आहे. आपण आता हे काढून घेत आहोत. पहा, खूप छान. हा, अजून एक आपण तशाच पद्धतीनं दुसराही नाश्ता करत आहोत. नंतर हे तीळ घालत आहोत. आणि हे आपण पीठ घालत आहोत.
पहा, आपण झाकण काढूया आणि वरून सुद्धा आपल्याला तीळ घालायचे आहेत असे. पहा, दुसरी बाजू आपली छान अशी भाजलेली आहे. पहा, भाजलेलं आहे. आपण हे सुद्धा काढून घेत आहोत.
पहा, किती सुरेख आणि किती छान असा झालेला आहे. कलर तर अप्रतिम असा आलेला आहे आणि स्मेल तर अतिशय सुंदर असा येत आहे. जर तुम्हाला हा नाश्ता आवडला असेल तर जरूर करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. अवश्य आणि अवश्य कमेंट करा. आता हा जो नाश्ता आहे हा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. दह्यासोबतही छान लागतो किंवा असाच जरी खाल्लात ना तरीही तो छान लागतो किंवा टॅमॅटो सॉस असेल त्याच्यासोबत खाल्लात तरीही सुंदर असा लागतो.